हाय हॅलो नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. बोल आता, बोल बोल, हां बोल बोल, हां आणि हां बोल. तर आता ते hospital मध्ये आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आजचा तिसरा दिवस आहे hospital मधला. त्यांना डबा वगैरे करून द्यायचा, टिफिन वगैरे. त्याआधी बाळाला खाऊ वगैरे भरवते, सगळं करते. आणि इथं मुग्धा आहे म्हणून माझी थोडीशी कामं हलकी होत आहेत, सगळी कामं करू लागते मला ती. तिकडे श्री आहे, पण श्री जरा रुसलाय माझ्यावरती म्हणून तो आतमध्ये गेला. आणि आज भरपूर पाऊस आहे, दिसत असेल तुम्हाला खिडकीतून बघा. आज भरपूर पाऊस आहे बाहेर. तर चला त्यांचा डबा वगैरे बनवायचा आहे, hospital मध्ये द्यायचं आहे, ते देते आणि मग तुमच्याशी नंतर बोलते. नाही माझ्यावरती म्हणून असं लपतंय मध्ये मध्ये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तुला नाही यायचं, राहू दे. आमची ही मुग्धा आहे इकडे आणि इथे माझा श्री आहे, सॉरी नित्यांश आहे माझा, नित्यांश. श्रीचं नाव येतं तोंडासारखं सारखं. हो हो ना, बाबांचा डबा द्यायचे ना hospital मध्ये, ओढू नको. बाबांचा डबा द्यायचा ना hospital मध्ये, द्यायचे ना. मुग्धाला बघून तुम्हाला समजलं असेल की मुग्धा खोपोलीवरून panvel ला कालच आली होती आणि आमचे भाऊसुद्धा आले होते. मला माहिती नव्हतं ते येणार होते, ते म्हणजे ते आज येणार होते माहिती होतं, पण ते कालच आले. आणि मी जेव्हा hospital मधून रिटर्न आली तेव्हा ते hospital मध्ये पोहोचले होते आणि मला सांगितलं होतं त्यांनी फोन करूनसुद्धा की आम्ही hospital मध्ये पोहोचले म्हणून. जेव्हा 5-6 वाजता भाऊ आणि मुग्धा घरी आले तेव्हाच मला समजलं की ही दोघं आले आहेत म्हणून. हो, आमचे 5-6 वाजता घरी आल्याच्यानंतर त्यांनी थोडासा आराम वगैरे केला आणि नंतर मी रात्रीचा डबा बनवून त्यांच्यापासून पाठवून दिला आणि ते भाऊ आमच्या रात्रीच तिकडे थांबणार होते त्यांच्याबरोबर hospital मध्ये. आता मला सकाळचा जो डबा आहे ना तो मला hospital मध्ये पाठवून द्यायचा आहे म्हणून आमच्या बाजूला जे भाऊ आहेत ना आणि त्यांचे चांगले मित्र आहेत त्यांच्यापासून पाठवून देणार आहे. म्हणजे डबा देतील आणि भाऊंना घेऊन घरी येतील. सगळ्यात अगोदर मी नित्यांशला खाऊ वगैरे भरवला, म्हणजे तो स्वयंपाक वगैरे करून देईल. पण त्याच्या अगोदरच मी ना कणिक वगैरे मळून ठेवली होती, भाजी साफ करून ठेवली होती. तर म्हटलं पटपट जेवण आपलं होऊन जाईल म्हणून मी आमच्या सगळ्यांसाठी चपात्या बनवल्या होत्या आणि त्यांच्यासाठी मेथीची भाजी आणि भाकरी घालणार होते. म्हणजे मेथीच्या भाज्याबरोबर का ना भाकरी छान लागते खायला, म्हणून त्यांना भाकरी देते. कारण रोज मी चपातीच देत होते तर थोडा काहीतरी वेगळा बदल होईल म्हणून म्हटलं त्यांना चला आज मेथीची भाजी आणि भाकरी देऊ. आणि मुग्धा आली होती ना तर भरपूर मला मदत करत होती. कुठलंच काम मी कोणतंही काम सांगू ती करत होती. डबे घासून देणं, झाडू मारणं, नित्यांशला घेणं, ही सगळी कामं ती करत होती. कोणत्याच कामाला नाही म्हणत नव्हती. माझं जेवण होत आलं होतं आणि यांना दोघांनासुद्धा भरपूर भूक लागलेली. तर हे दोघंसुद्धा बोलत होते की आम्हालासुद्धा जेवायला वाढ, म्हणून जेवण करता करता मी त्या दोघांनासुद्धा जेवायला वगैरे वाढलं. आणि मग म्हणजे हे जेवण घेतल्यानंतर हे नित्यांशला खेळवतील, म्हणजे मला पण नंतर जेवायला बरं पडेल. डबा वगैरे त्यांचा दिलाय आणि आता भाऊ पण येतील, त्यांना आंघोळ वगैरे पाणी वगैरे ठेवलेलं आहे. पोरांचे पण जेवण वगैरे झालेले आहेत. जेवण तर माझं आणि भाऊंचं जेवण राहिलं. आणि बाहेर आमच्याकडे ना आज भरपूर पाऊस पडतो.
तुम्हाला दिसत नसेल पण भरपूर पाऊस आहे आज आमच्याकडे. जास्त त्यांनी कामं करू लागले. श्री एवढं करत नाही मदत मला, एवढे मला मुग्धाने मदत केली आज, भरपूर म्हणजे भरपूर मदत केली. कपड्यांच्या घड्या वगैरे मारले, बाळाला घेते, बाळाला फिरवते. आपण फिरवतो पण हा जरा कंटाळा करतो फिरवायला, पण मुग्धा आमची बऱ्यापैकी फिरवते, तिला कंटाळा. दुपारी भाऊ hospital मधून जाऊन आले. आम्ही दोघांनी मिळून जेवण वगैरे केलं, थोडासा त्यांनी आराम वगैरे केला आणि संध्याकाळच्या वेळेला थोडासा चहा घेतला व आता ते चाललेत खोपोलीला जाण्यासाठी, कारण त्यांना उद्या परत ड्युटीवरती जायचं आहे. त्यांनासुद्धा जाताना कसं तरी वाटत होतं, कारण त्यांचा भाऊ ॲडमिट आहे, पण ते शक्य नव्हतं जास्त दिवस थांबणं, तर ते बोलले की आम्ही जातो म्हणून. पण मुग्धा पण त्यांच्याबरोबर जाण्यासाठी निघाली होती.
Bye bye.
Bye bye.
रडते रडते.
रात्री त्यांना hospital मध्ये टिफिन घेऊन जायचा होता, तर टिफिनला देण्यासाठी मी आज शापूची भाजी आणि थोडेसे टॅमॅटो घेऊन आले, कारण ही सगळी कामं ना आमचे पाटील करतात, सध्या ते नाही आहेत म्हणून मला करावं लागत आहे. आणि रात्री मी शापूची भाजी आणि इथे चपात्या बनवल्या आणि त्यांनी सांगितलं होतं मला की मला डाळ किंवा भात असं काहीच देऊ नको, फक्त भाजी आणि चपातीच देत जा. तसंच मी त्या सध्या करते. रात्रीचा डबा वगैरे पॅक केला आणि मी hospital ला जाण्यासाठी निघाले. काल ज्या रिक्षावाल्या ताई होत्या ना, ज्यांनी मला रिक्षा hospital ला सोडलं होतं, त्यांच्याचही मिस्टर होते. आज आपली रिक्षा दारात उभी होती, तर त्यांना बोलली चला आम्हाला hospital मध्ये सोडा म्हणून, तर ते आम्हाला सोडायला आले होते. आणि माझ्याबरोबर आज मी hospital ला एकटी जाणार नव्हती, तर स्वातीताईसुद्धा माझ्याबरोबर होती. काय तिचा एका तासापूर्वी फोन आला होता की मी घरी काय करते असं वगैरे विचारायला, तेव्हा मी तिला सांगितलं होतं की त्यांना hospital मध्ये ॲडमिट केलं आहे. मग ती पण बोलली की थांब मी पण तुझ्याबरोबर येते, म्हणून ती पण रेडी होऊन घरी निघून आली. मग आम्ही दोघे hospital ला जाण्यासाठी निघालो. पिलू इकडे बघ ना, बघतच नाही रे अगं, बघ बघते असं. पिल्या पिलू इकडे बघ.
गेला गोपाळकाला.
आम्ही hospital मध्ये पोहोचलो, त्यांना जेवण वगैरे काढून दिलं होतं आणि नित्यांशनं त्यांना बघून खूपच खुश झाला होता. त्याला असं वाटलं होतं किती दिवसांनी मी माझ्या बाबांना भेटतोय.
हां, दिसून करा, दिसून करा, दिसून करा, दिसून करा.
कालच त्यांचे रिपोर्ट वगैरे आले होते आणि त्यामध्ये सांगितलं होतं की मलेरिया त्यांना झाला आहे म्हणून, आणि त्याची ट्रीटमेंट चालू होती आणि त्यांना आता पहिल्यापेक्षा बरं वाटतं आहे. आणि ते बोलत होते की बहुतेक उद्या मला सोडतील पण hospital मधून. सांगितलं डिस्चार्ज मिळायच्या अर्धा तास अगोदर मला फोन करा, म्हणजे मला यायला बरं. तर चला मी आता घरी चालले आणि मी माझा इथं व्हिडिओ एंड करते. जर आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.